मित्र हो, आजवर आपण जे काम करत आलो आहोत, जो जॉब अथवा व्यवसाय करत आलो आहोत, त्यात आता बदल घडवायची वेळ आली असं तुम्हाला वाटतं का? आयुष्यातली अनेक वर्ष जे काम केलं ते सोडून नवं काही करण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली आहे असं काही झालं आहे का? अचानक आलेल्या आव्हानामुळं हातातलं काम गेलं आणि आता नवीन काही करण्याची वेळ आली असं तुमच्या बाबतीत झालंय का? आणि हे जर असं असेल तर तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज या पॉडकास्टमध्ये मिळणार आहेत. मध्यम वय म्हणजे करिअरचा नव्यानं विचार करण्याचं वय असू शकतं आणि हे मिड-लाईफ करिअर चॅलेंज कसं स्वीकारता येईल यावर आजचा हा स्पेशल पॉडकास्ट रंगणार आहे. आणि त्यासाठी आपल्याशी आजच्या Sunday With देशपांडेमध्ये संवाद साधणार आहेत प्रसिद्ध HR तज्ज्ञ, लेखक व मार्गदर्शक विनोद बिडवाईक. नमस्कार, मी संतोष देशपांडे आणि आपण ऐकत आहात Sunday With देशपांडे, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या, तेव्हा ऐका, ऐकत रहा Sunday With देशपांडे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की आपण ज्याला करिअर समजत होतो त्यानं आपलं काहीच भलं झालं नाही असं अनेक लोकांना वाटत असतं, म्हणजे बहुतेकांना वाटत असतं. पैसे कमवणं ही जगण्याची गरज आहे म्हणून नोकरी धरली आणि मन मारून काम केलं असंच अनेकांना वाटत असतं. एका कार्यालयात तर लिहिलं होतं, इथं बाल कामगारच नाही तर कुणीच काम करत नाही. एकदा एका कंपनीच्या ऑफिसात एक विमा एजंट गेला. तिथल्या मालकाला त्यानं कशा कशाचा इन्शुरन्स तुम्हाला करायचा आहे असं विचारलं. मालकानं ऑफिसातलं टेबल, खुर्ची, फर्निचर जे काही आहे, जे जे काही आहे ते सगळं दाखवलं आणि दारावरचं मोठं घड्याळ बघून त्या विमा एजंटनी विचारलं, अहो तुम्ही सगळं दाखवलं पण हे घड्याळ नाही दाखवलं, म्हणजे घड्याळाचा करायचा आहे का नाही इन्शुरन्स? त्यावर तो मालक म्हणाला, नाही, त्याचा विमा काढण्याची गरज नाही, कारण इथल्या सगळ्या लोकांचं त्याच्यावर कायमच लक्ष असतं. <laughs> आता माझा एक मित्र आहे, तो इतक्या कंपन्या बदलतो की त्याला आम्ही कंपनी टुरिस्ट म्हणायचो आणि आता तो एका टुरिस्ट कंपनीत आहे. असो, हा सगळा झाला गमतीचा भाग. नोकरी म्हणजे करिअर असं समजणाऱ्या आपल्या सगळ्यांना कधी ना कधी आपण जे काही करीत आहोत त्यात आपण आनंदी आहोत किंवा नाहीत याचा केव्हा तरी विचार हा करावा लागतो.
Sample complete. Ready to continue?